ओबीसींना आरक्षण चुकीच्या पद्धतीने दिले गेले आहे, त्यामुळे हाके यांनी आपला आग्रह सोडावा, शासनाचं खेळणं बनू नये. सकल मराठा समाजाच्या वतीने पत्रकार परिषदेत मागणी. ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना वाटा देणार नाही अशी भूमिका घेणाऱ्या लक्ष्मण हाके यांनी समोरासमोर येऊन वादविवाद करावा, एकतर्फी बोलू नये असे प्रतिआवाहन सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे यांच्या नगरमधील कार्यकर्त्यांनी बुधवारी तीन जून रोजी दुपारी पाच वाजता पत्रकार परिषदेत दिले. त्यासाठी त्यांनी हॉटेल विराजमध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी राम जरांगे, गजेंद्र दांगट, गोरख दळवी, मदन पाटील उपस्थित होते. मराठा समाजातील काही जणच फक्त विकसित असून तळागाळातील शेतकरी वर्ग अल्पभूधारक मागासलेला आहे, त्यामुळे त्यांना आरक्षणाची गरज आहे आणि ओबीसींना आरक्षण चुकीच्या पद्धतीने दिले गेले आहे. त्यामुळे हाके यांनी आपला आग्रह सोडावा, शासनाचं खेळणं बनू नये असं त्यांनी म्हटलं आहे.
ताकदीने पाटलांनी जर आदेश दिला तर शंभर टक्के ताकदीने मराठा समाज जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागं राज्यभर, जिल्ह्याभर, शहरात पण जो उमेदवार होईल त्याच्या मागे ताकदीने उभे राहणार आणि मग खरी ताकद तुम्हाला आम्ही देणारे बनणार. आता आम्ही मागू राहिलो सरकारला, सरकारने तर दिलं नाही. हाके हा एक सरकारने पाळलेला माणूस आहे, खेळणं आहे ते, ते सगळं सगळ्यांना समजतं. आणि आता सरकार लॉलीबॉली देऊ राहिलंय, देतोय म्हणतोय, पण तुम्हाला या समाजाला तर्फे तुम्हाला सांगतो सरकारला का तुम्ही जर हे दिलं नाही तर तुम्हाला येत्या विधानसभेत, लोकसभेत तर दाखवलं कोणाची किती ताकद होती, काय काय होतं, काय काय म्हणायचे, पण ही ताकद फक्त मराठ्यांची होती आणि मराठ्यांनी त्यावेळेस एकजुटी दाखवली म्हणून हे सगळे सीटं पाडण्यात आले. आणि येत्या विधानसभेला तेच आहे, मतदान अजिबात बदललं नाही आणि मराठा अजिबात कुठंच हललेलं नाही. आमचा समाज जरांगे पाटलांबरोबर आहे. पाटील जो आदेश देतील ते ताकदीने आम्ही आतापर्यंत आम्ही ओपन कोणालाही कुठं कुठं पाठिंबा दिला नाही, पण पाटलांनी जर आम्हाला ओपन सांगितलं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर, जिल्हाभर, शहरात पूर्ण ताकदीने आम्ही उतरणार.
आमच्या ताटातलं देऊ नका, आमच्या ताटातलं देऊ नका. खरंच आम्ही त्यांच्या ताटातलं घेतोय का हे सुद्धा आम्हाला हाके आणि त्यांच्यासारख्या लोकांना समजून सांगायचं आहे. तुम्ही वारंवार आरोप करता का आमच्या ताटातलं आम्ही देणार नाही, आमच्या ताटातलं देणार नाही. मुळात आम्ही तुमच्या ताटातलं मागतच नाही. तुम्ही जे आमच्या वाट्याचं आमच्या ताटातलं हिसकावून गपचूप खाल्लेलं आहे ते आम्ही रिटर्न मागू राहिलोय आणि ते आता तुम्ही द्यायला नाही म्हणताय. सरळ साधा हिशोब आहे. ओबीसींची लोकसंख्या ही सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार, आणि त्यांना त्याचं ते चौदा टक्के आरक्षण दिलेलं होतं. एक चुकीचा जी आर चौऱ्याण्णव साली निघाला आणि त्या चुकीच्या जी आरमुळं पूर्ण वरचं तेरा टक्के जे मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण होतं ते ओबीसींना दिलं गेलं.
या जी आरमुळे जी मराठींची जे वरचं चौ तेरा टक्के आरक्षण हे ओबीसी समाजाला दिले गेलेले आहे, तिथून हा सगळा वाद चालू झालेला आहे. त्यामुळे आम्ही आमचं आरक्षण मागतच नाही. तुम्ही जे आमच्या आरक्षणावर अतिक्रमण केले आणि आमच्या ताटातलं जे ताट तुम्ही स्वतः वाढून घेतले ते आम्ही परत रिटर्न मागू राहिलेलो. आता आपण जर हाकेची पुढची परिस्थिती पाहिली, हे आंदोलन बीडमध्येच का झालं? हाकेला अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही ओबीसी समाजाचं समर्थन नाही किंवा ओबीसी समाज त्याच्यासाठी रस्त्यावर सुद्धा उतरलेले. बीडमध्ये नुकतीच जी आता खासदारकीला लढत झाली त्यात ओबीसी नेत्याचा खूप मोठ्या एका मोठ्या ओबीसी नेत्याचा तिथं पराभव झाला. या पराभवामुळे जो मराठ्यांवर राग काढायचा आहे त्या रागाचं प परिवर्तन त्यांनी हाकेच्या माध्यमातून तिथं केलंय आणि एक सरकारवर दबाव टाकून विधान परिषदेची आमदारकी त्यांना त्यांच्या पदरात पाडून घ्यायची होती, म्हणून या हाकेला हा तिथं एक आंदोलन करण्यासाठी एक प्यादा म्हणून नेमलेला माणूस होता. कारण हाके राहणारा सोलापूरचा तो आंदोलन करतोय बीडमध्ये येऊन, तर बीडमध्ये करून यायचं कोणतं लॉजिकच जमत नव्हतं.
ते धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी तिसरा तिसरा दिवस आहे आज ते आमरण उपोषणासाठी बसलेले. आज हाके कुठे कुठे ओबीसीचा नेता नेता म्हणून फिरतोय तर त्याच्या स्वतःच्या समाजासाठी कुठे येतो हा त्याला प्रश्न आहे. त्यांनी दुसऱ्याच्या आरक्षणाच्या बाबतीत बोलण्याच्या ऐवजी स्वतःचं आरक्षण कुठे आपलं किती अस्तित्व आहे त्याने तपासून पाहावं. आम्ही मराठा समाज त्याला आज खरंच आवाहन करतो, त्यांनी समोरासमोर येऊन बैठक घेऊन चर्चासत्रात त्यांनी सहभाग घ्यावा.
नाही ज्याच्यामध्ये की मराठा समाजाला आरक्षण नाही देण्यात यावं आणि ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यात यावं, याच्याबद्दलचा प्रमुख मुद्दा हाकेंकडे कुठलाच नाही. तर हाकेंनी कोणत्या संदर्भात केलेले आहे, ज्यावेळेस आम्ही मराठा समाज त्यांच्यासमोर जाऊ आणि त्यांनी जे आव्हान दिलेलं आहे मराठा समाजाला, आम्ही पण त्यांच्यासमोर मागणी ठेवू, बाबा तुम्ही असं कोणता प्रमुख मुद्दा मांडला की मराठा समाजाला आरक्षण नाही मिळावं. तुम्ही जसं राजकीय स्वरूपात सांगितलं तसंच मराठा पण समाज तुम्हाला सांगेल. त्यांनी पण आमची पण मागणीच आहे की त्यांनी समोरासमोर यावं, आम्ही त्यांचं आव्हान घेतोय.
त्याचं आंदोलन ते जे हाकेला एक रिचार्ज मारलं होतं विधान परिषदेच्या आमदारकीसाठी, विधान परिषदेची आमदारकी भेटली, ती आमदारकी फायनल झाली. हाकेचा बीडमधला दौरा पूर्णपणे बंद झाला आणि तो जो पूर्ण महाराष्ट्रभर दौरा करणार होता ते बी त्याचं रिचार्ज संपल्यामुळे त्यांनी ते बंद केलेले. त्याचं रिचार्ज संपलं नव्हतं तर त्यांनी महाराष्ट्रभर दौरा चालू ठेवायचा होता, तर त्याला त्याचं रिचार्ज संपल्यामुळे त्यांनी तो दौरा बंद केलाय. राहिली दुसरी गोष्ट, तर तो जिथं जिथं दौऱ्याला जात होता तिथं त्याला साधं जनतेतून समर्थन बी मिळत नव्हतं. एका ठराविक नेत्याचे किरकोळ कार्यकर्ते त्याच्यासोबत असायचे. आपण पाहिलं एक त्याची मिरवणुकीचा व्हिडिओ आला, घोड्यावर तो एकटा बसलेला आणि चार जण ते बघायला, जिथे घोड्यावर गाढव बसले ते गाढवाला बघायला चार जण जमले, बस एवढाच त्या त्याच्या मिरवणुकीचा विषय होता. त्याच्या पुढे त्याचा पुढेही त्याला समर्थन हे भेटलेलं नव्हतं.
इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.